कामरगाव ग्रामपंचायतचे दुर्लक्षित धोरणामुळे सामान्य नागरिक परेशान. कारंजा तालुका हद्दीतील कामरगाव येथील वार्ड क्रमांक 2 मध्ये नाल्याची साफसफाई न झाल्यास अनेक दिवसापासून या नाल्यांमध्ये गढूळ पाणी व कचऱ्याचे ढीग लागलेले आहे. या नाल्यामधून पाणी रोडवर वाहत आहे व या सांडपाण्यामध्ये लोकांच्या आरोग्याला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. या नाल्यामधून गावची पिण्याची पाण्याची पाईपलाईन टाकलेली आहे व ते अनेक जागेवर फुटलेली आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर शाळेसमोर पिण्याचे पाण्याची हबशी असून त्या जागेवर आजूबाजूला सांडपाणी व कचऱ्याचे ढीग जमा झालेले आहे. ते पावसाळ्याच्या दिवसामध्ये हबशीजवळ बोर केलेला असून त्याचे पाईप चोकअप झाले आहे. ते सर्व पाणी पावसाळ्याचे दिवसात त्या जागेवर आतमध्ये नाल्याचे पाणी बोरच्या पाईपमधून जमा होत आहे आणि बोर चालू केल्यावर त्या पाण्याचा वापर शाळेच्या पाईपलाईनमधून शाळकरी विद्यार्थ्यांसाठी त्या पाण्याचा वापर होतो. या बोरमधून पाईपलाईन गावच्या गोरगरिबांसाठी त्या पिण्याचे पाणी घेतल्या जाते व ही अवस्था पाहून गावच्या अनेक घरोघरी डायरियाचे पेशंट होऊ शकतात व या सगळ्या प्रकारामुळे आरोग्य धोक्यात येऊ शकते. ग्रामपंचायत कर्मचारी वर्ग असून सुद्धा आतापर्यंत कोणतीच नाल्याची साफसफाई झाली नसून ग्रामपंचायतचे कर्मचारी यांना गेल्या 3 महिन्यापासून वेळेवर वेतन सुद्धा मिळाले नाही. 3 महिन्यापासून कर्मचारी वर्ग कामावर येत नसल्यामुळे नाल्याची साफसफाई होत नाही व गावच्या नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. अनेक दिवसापासून हे सगळं नाल्यामध्ये सांडपाणी जमा झालेले आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर कामरगाव ग्रामपंचायत हे जाणून दुर्लक्ष करीत आहेत, अशी जनसामान्यात चर्चा आहे.